नमस्कार, Yes News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कामेरी येथील थोर स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय छगनबापू पाटील यांना अभिवादन, विविध मान्यवरांची उपस्थिती, व्याख्यानासह विविध उपक्रम. वाळवा तालुक्यातील कामेरी येथील थोर स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय छगनबापू पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त व माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या जयंतीनिमित्त तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. आमदार सत्यजित देशमुख, भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल महाडिक, प्राध्यापक अरुण घोडके, CB Patil, प्राध्यापक दीबा पाटील, किरण पाटील, माजी सरपंच जयराज पाटील यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करण्यात आलं. आमदार देशमुख, राहुल महाडिक, सम्राट महाडिक, जयश्री पाटील, प्राध्यापक अरुण घोडके, जयराज पाटील यांच्यासह आदींनी मनोगत व्यक्त केली. गावातील आजारी रुग्णांसाठी तात्काळ सेवा देण्यात यावी यासाठी सागर फंडे यांनी रुग्णवाहिका सुरू केल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी कामेरी जिल्हा परिषद मतदारसंघातल्या कामेरीसह पंचक्रोशीबरोबर 13 गावातल्या ग्रामस्थांनी उपस्थिती दर्शवून अभिवादन केलं. जयराज पाटील यांनी प्रास्ताविक केले. Yes News Maharashtraसाठी राजेश कांबळे.
त्यांनी मला बापूंच्या बद्दल सांगितलं. मला आपल्याला सांगायचं आहे की एखादा नेता पुढे जात असताना, एखाद्या नेत्याची प्रगती होत असताना तो नेता कधीच एकटा जात नसतो, त्याच्या पाठीमागं त्याच्या कुटुंबाचाही हात असतो. या ठिकाणी स्वर्गीय आमच्या आजींची, या शकुंतला आजींची आमच्या आठवण करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर माझ्या बापूंचे जे सहकारी होते त्या सहकाऱ्यांना श्रद्धांजली वाहतो. आदरणीय CB आप्पांच्या बद्दल आपल्याला सर्वांना माहिती आहे. गेले 50 वर्ष 60 वर्ष झालं राजकारणामध्ये सातत्यानं समाजकारण राजकारण केलं. आयुष्यामध्ये खूप मोठा संघर्ष वाट्याला आला, परंतु आदरणीय आप्पांनी कधीही पाठीमागून बघितलं नाही.
हाक तुमची साथ आमची. Yes News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.